नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट दम आलू करणार आहोत. आपले बटाटे आपण उकडून तळून घेतलेले आहे. त्यासाठी आपण दम आलूसाठी एक कांदा किसलेला आहे, आलं लसूण पेस्ट किसलेली आहे आणि एक टोमॅटो किसलेला आहे. आपण आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून घेऊ. मध्ये आपण तेल टाकले, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलेले आहे. आता जिरं मोहरी टाकून घेऊ. फोडणीला जिरं मोहरी आणि हिंग टाकलेले आहे. आता आपण कांदा परतून घेऊ. कांदा ला परतला की मग आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आता कांदा परतून झाला, आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि चांगला कांदा परत परतून घेणार आहोत. कांदा परतला, आलं लसूण पेस्ट परतली की आपण आता टोमॅटो प्युरी टाकणार आहोत त्याच्यामध्ये, जी किसून केलेली आपण. पण आता टोमॅटो पेस्ट टाकलेली आहे, टोमॅटो पेस्ट चांगली परतून घेऊ आपण आता. त्याच्यामध्ये आता हळद, धणा जिरा पावडर, आपला घरचा मसाला टाकलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊन याच्यामध्ये आपण आता मसाला परत परतल्यावर तेल सुटल्यावरती याच्यात आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. आपण हे चांगलं हलवून घेऊ आणि याच्यामध्ये आपण दहीही टाकू शकतो, पण मला दही नाही टाकायचं. जर तुम्हाला दही टाकायचं असेल तर आता गॅस फुल करून याच्यामध्ये दही टाकायचं. आपण आता आपले बटाटे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. बटाटे चांगले परतायचे, बटाटे चांगले परतून घेऊ याच्यामध्ये. बटाटे परतल्यानंतर आपण एक वाटी उकळतं पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. आता बटाटे गरम पाणी टाकलेलं आहे दोन वाटी. आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवणार आहोत दोन ते तीन मिनिटं, कारण की आपण बटाटे उकडलेले आहेत. बटाटे काय आपल्याला जास्त शिजवायचे नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट, बटाटे पण तळल्यामुळे ते चांगले क्रिस्पी झालेले आहेत, पण बटाट्यामध्ये मसाला आणि मीठ जा जायला हवंय, म्हणून आपण तो दोन मिनिटं चांगला वाफवून घेणार आहोत झाकण ठेवून. या भाजीला आजची टीप आहे, ह्या भाजीला आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घालायचं आणि तेवढीच वाफ द्यायची भाजीला, की आपल्याला घट्ट पातळ पाहून घ्यायचं आपल्याला किती भाजी घट्ट व पातळ हवी आहे. महत्त्वाची टीप आहे, बटाटा न उकडताही आपण नुसते सोलून दम आलू करू शकतो, पण त्याला काय होतं, बटाटे लवकर तळले जात नाहीत, त्याला जास्त वेळ तळावं लागतं. आणि दम आलूत साखर घालायची नाही, त्याची आंबटसरच चव असते, ती चांगली दा चांगली लागते. आणि आपण ही भाजी फुलके किंवा भागा चपात्यासोबत खाऊ शकतो. ह्या भाजीत ओला किंवा सुका नारळ खोबरं घालायचं नाहीये आणि कोथिंबीर घालायची आपल्याला थोडीशी. याच्यामध्ये आपण दही जर नसेल घालायचं तर याच्यात आपण खसखसही घालू शकतो, पण हीच भाजी माझी घट्ट होणार होती म्हणून मी त्याच्यात खसखसही नाही घातलेली. तयार आहे आपला दम आलू, सोप्या पद्धतीने केलेला दम आलू.